मित्रांनो, मी जो काय सर्वे केला लोकसभा मतदारसंघामध्ये, मनोगत जाणून घ्यायचा प्रयत्न केला, समजून घ्यायचा प्रयत्न केला, त्यामध्ये मला मराठी जे युवक आहेत आणि युवती आहेत त्यांचे जे मनोगत आहेत, त्यांचे विचार आहेत, विचारसरणी आहे, विचारधारा आहे, ते ऐकून थोडंसं दुःख झालं, मन हेलावलं. त्याच्यावरच मी हा व्हिडिओ बनवतो आहे. या पूर्वीचे जे दोन माझे भाग आहेत, अध्याय आहेत, ते तुम्ही नक्की बघा आणि मगच हा अध्याय बघा, हा भाग बघा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे की मी जे काय लोकसभा मतदारसंघ हा जो उत्तर पूर्व मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघात मी सर्वे केला. त्या सर्वे करताना मला मुस्लिम जे बाहुल्य हे आहे, त्यांचा भाग आहे, तो त्या ठिकाणी मी जो सर्वे केला तिथे मला एकच दिसून आलं, त्यांचं तात्पर्य काय आहे, त्यांच्या विचाराचं तात्पर्य काय आहे, त्यांची विचारधारा काय आहे, ती एकच दिसून आली. तात्पर्य एकच दिसून आलं, ते म्हणजे गजवा हिंद. त्यांना अन्य धर्मीय कोणी नको आहे ह्या भूतलावरती, ह्या पृथ्वीवरती त्यांना फक्त फक्त आणि फक्त मुसलमानच हवेत. 80% लोकांची, म्हणजे मुस्लिम 80% जे आहेत यांची विचारधारा हीच आहे. असो मित्रांनो, त्यांचा अजेंडा एकच आहे, क्लीन अँड नीट, तिथे किंतु परंतु नाही आहे. पण याच्या विरोधात, याच्या उलटं आपण हिंदू म्हणतो, सनातनी म्हणतो, इथे अनेक विचारधारा आहेत, अनेक विचारधारा आहेत. तिथे कुठे एकमेकाची साम्यता नाही आहे. अनेक जातीमध्ये विभाजन आहे, अमुक जातीचा अमुक पंथाचा. मित्रांनो, आता तर एक दिसून आलं तर तो परप्रांतीय, ही गोष्ट आहेच पूर्वीपासून, पण आता जास्त करून दिसून आली गुजराती आणि मराठी. माझा मित्रांनो ह्याच्यावर आक्षेप आहे. ठीक आहे, गुजरात्यांना तुम्ही गुजराती तुम्हाला मानत नाहीत किंवा तुम्हाला जवळ करत नाही असं तुमचं म्हणणं आहे, त्यांच्या इमारतीमध्ये तुम्हाला जागा देत नाही असं तुमचं म्हणणं आहे, ठीक आहे, मान्य आहे. पण मित्रांनो, तुम्ही गुजराती मराठी हा जो विषय करता इथे, त्याला कारणीभूत कोण आहे? त्याला कारणीभूत कोण आहे याचा विचार कधी केलात का? महाराष्ट्रामध्ये गुजराती किंवा तो भैया UPचा, बिहारचा, झारखंडचा भैया इथे का आला? तो आला आणि इथे स्थायिक कसा झाला? कोणी स्थायिक केला त्याला? करणारे कोण आहेत? तिकडून त्याचे नेते मंडळी आलेत का? पूर्वी ह्या महाराष्ट्रामध्ये गुजराती नेते किंवा गुजराती UP बिहारचे नेते इथे होतेत का? इथे नव्हतेत. नेते मंडळी हे सगळे महाराष्ट्रीयनच होतेत पूर्वी सुरुवातीपासून. हळूहळू तिथे यांची पाळंमुळं रुजलीत आणि मग नेते तयार झालेत. मग हे पाळंमुळं रुजवायला कारणीभूत कोण आहे? तो मराठी माणूस. तुमच्या घरात दरवाजा फोडून ते आतमध्ये आलेत का? नाही. तुम्ही दरवाजा उघडले त्यांच्यासाठी आणि त्यांचं स्वागत केलं आणि तुम्ही त्यांना आपल्या घरात एक सदस्य बनवलं. मग ह्याला जबाबदार कोण? तुम्ही, आम्ही. मित्रांनो, महाराष्ट्र हा जो आहे राष्ट्र, हा जो राज्य आहे, हा कसा आहे? सुजलाम सुफलाम आहे. म्हणून लोक इथे येत आहेत. श्रमिक असो, म्हणजे कामगार वर्ग असो, व्यावसायिक असो, व्यापारी असो, उद्योजक असो, हा तिथे का येतो आहे महाराष्ट्रात? त्यांना ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत, उपलब्ध आहेत इथे. मग मित्रांनो, मला एक सांगा, हे सर्व उपलब्ध असताना आपला मराठी माणूस मागे काय? व्यवसायामध्ये, उद्योजकामध्ये, व्यापारामध्ये हा मराठी माणूस मागे काय? तर तुमच्याकडे ह्या सर्व गोष्टी साधन सामुग्री आहेत, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, उपलब्ध आहेत. आणि असं उपलब्ध असताना तुम्ही मागे का आहात? मग तो गुजराती आला, तो पंजाबी आला, तो मद्राशी आला, तो साऊथ इंडियन आला, तो अमुक आला, तो तमुक आला आणि तो उद्योजक झाला, तो व्यापारी झाला, तो व्यावसायिक झाला, तो इथला श्रमिक झाला. कसा झाला? आपोआप झाला का? जादूची छडी होती का त्यांच्यात? नाही, त्यांनी आपली कुवत दाखवली, मेहनत करायची तयारी दाखवली, शून्यातून विश्व निर्माण केलं. पण आम्हाला आयतंच हवं आहे ना, आम्हाला आयतंच हवं आहे. मित्रांनो, एक उदाहरण देतो तुम्हाला मी. माझ्याच एरियामध्ये मी जिथे राहतो तिथेच एक दुकान आहे. ते दुकान कोण चालवतो आहे तर एक गुजराती. एक उदाहरण देतो आहे मी तुम्हाला. दुकान चालवणारा कोण आहे तर गुजराती आहे. त्याचा मालक कोण आहे तर महाराष्ट्रीयन आहे, मराठी. त्या दुकानाचा, त्या गाळ्याचा.
तो गाळा कोणाच्या हातात सोपत केला त्याने? एका गुजरात्याच्या. मला सांगा, तो गुजराती जबरदस्ती येऊन बसला का तिथे दुकानात? त्या नाही बसला. आम्हीच दिले ना सूत्र त्याच्या हातात. त्या गुजरात्यांनी, त्या मारवाड्यांनी आता ते दुकान, त्या दुकानावरती त्यांनी ह्या पुऱ्या एरियामध्ये, ह्या घाटकोपरमध्ये 4-5 दुकानं उघडलीत त्यांच्या भावकीला घेऊन. म्हणजे विचार करा, तो एकटा आला इथे गुजराती, त्याच्यानंतर तो आपल्या भावंडांना घेऊन आला आणि इथेच या परिसरामध्ये त्यांनी 4-5 दुकानं टाकलीत. ही दुकानं कशी निर्माण केलीत? जबरदस्ती कोणाच्या मानेवर बसून केलीत का? ह्यांना संधी कोणी दिली? आम्हीच दिली ना. मग दोष कोणाला देताय तुम्ही? लाज लज्जा शरम नाही आम्हाला मित्रांनो, आम्हाला लाज लज्जा शरम नाही. आमचे हात कोणी रोखलेत? आमचे हात कोणी बांधलेत? पण आम्हाला काय करायलाच नको आहे. बाप जाद्याची किंमत बाप जाद्याने करून ठेवलं आहे, ते फक्त ओरबाडून खायचं, दुसऱ्याला लुटून खायचं, दुसऱ्याच्या हक्काचा मारायचं, बस हीच आमची मनोवृत्ती. आणि दोष कोणाला द्यायचा नंतर दुसऱ्याला. आपली मनोवृत्ती काय? दुसऱ्याचा वाटा हक्क मारून खाणं. मित्रांनो, आता ही माझी सोसायटी आहे. ह्या सोसायटीमध्ये आता पुनर्विकासाचा विषय चालू आहे आणि ह्या सोसायटीमध्ये 100% महाराष्ट्रीयन आहेत, मराठी आहेत आणि ते पण आमच्या कोकणातले आहेत. 1-2 जण देशावरचे असतील, म्हणजे 80% समजा टक्केवारी पकडली तर कोकणी आहेत. मला सांगा, मग इथे या पुनर्विकासाला कुठे अडथळा यायला हवा होता का? 100% महाराष्ट्रीयन आहेत. नाही, अडथळा येतोय का? तर हक्क मारला जातोय, हक्क मारला जातोय, दुसऱ्याचा वाटा काढून घेतला जातोय, दुसऱ्याच्या घरात चोरी केली जाते, दुसऱ्याच्या कुटुंबात हस्तक्षेप केला जातोय. हे माझं स्वतःचं उदाहरण आहे, मी मित्रांनो सांगतोय, जिवंत उदाहरण तुमच्यासमोर मांडतोय. मित्रांनो, मी एक आता व्यवसाय करत होतो. मी व्यावसायिक आहे, डेव्हलपिंगमध्ये आहे. इमारत किंवा बंगलो बांधणं हा माझा व्यवसाय आहे. इंटिरियर तो आर्किटेक्चर, सर्व काम मी करतो. मित्रांनो, एक बाणडोंगरीला मालाडला मी एक प्रोजेक्ट घेतला होता, SRA project. उदाहरण सांगतो तुम्हाला मी. तो प्रोजेक्ट मी ज्यावेळी करायला हातात घेतला त्यावेळी माझ्याबरोबर माझ्या सोबतीला माझा पार्टनर म्हणून एक महाराष्ट्रीयनच होता, देवगडचे साळुंके, ज्यांनी युती सरकारच्या काळात SRA project launch केला. SRA प्रकल्प कसा असावा याचा रोडमॅप, याचा ब्लूप्रिंट त्यांनी बाळासाहेबांसमोर ठेवला. अशी व्यक्ती माझ्यासोबत होती. मग मला अडचण आली असती का? ज्याला अनुभव आहे, माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे, अशा व्यक्तीला मी बरोबर घेऊन ते कार्य करतोय, ते काम करतोय, तो प्रोजेक्ट, तो प्रकल्प राबवतोय, मला अडचण आली असती का? मित्रांनो, तिथे मला फायनान्शियल अडचण नव्हती, आर्थिक अडचण नव्हती. तर अडचण कोणी आणली? तिथला नगरसेवक कोण? तर शिवसेनेचा. हे दोन भाग झालेले शिवसेना नाही, अखंड शिवसेनेचा. तिथे आमदार कोण? तर शिवसेनेचा. तिथे खासदार कोण? तर शिवसेनेचा, आणि तो सुद्धा महाराष्ट्रीयन. हे जे नेते होते ते सगळे महाराष्ट्रीयन. ह्यांनी विरोध केला मला तिथे. त्यांनी काय केलं, मतलबासाठी, स्वार्थासाठी तिथे त्रास द्यायला सुरुवात केला. म्हणून मी त्यांच्या नेत्याकडे गेलो. नेत्यांनी मला उत्तर काय दिलं? संघटनेला काय देणार? अरे आताच मी कन्व्हिन्स करतोय, आताच मी 2-4 करोड टाकून मी त्या झोपडपट्टी धारकांबरोबर ॲग्रीमेंट करतोय, अजून ती मी विहीर खणलीच नाही, मग तुम्हाला पाणी कसं काय देणार? ठीक आहे, संघटनेला मी देतो माझ्याकडून एक लोटा पाणी, एक बालदी पाणी, पण कधी? ती विहीर खणल्यानंतर. पर विहीर खणायच्या अगोदरच तुम्ही मागाल 5-25 करोड, कुठून आणून देणार? म्हणजे विचार करा मित्रांनो, हे जे कैवारी आहेत ना, मराठी माणसांचे कैवारी, मराठी भाषिकांचे कैवारी, हा एक मराठी उद्योजक तुमच्यासमोर बोलतोय. मित्रांनो, आजपर्यंत त्रास जो झाला आहे त्याला कारण फक्त आणि फक्त मराठी माणूस आहे. तिथे कोण मुसलमान नाही आला, तिथे कोण गुजराती नाही आला, तिथे कोण परप्रांतीय नाही आला, तिथे त्रास देणारा हा कोण आहे? मराठी माणूस. म्हणजे तुम्ही विचार करा, आपण कोणाला दोष देतोय? गुजरात्यांना. आम्ही कोणाला दोष देतोय? पंजाब्यांना. आम्ही कोणाला? मद्राशांना. मग परप्रांतीय म्हणतोय त्यांना. पण आमच्याकडे कुवत नाही आहे. हा जर महाराष्ट्र जर इतरांना रोजीरोटी देतोय, इतरांना जर तो उद्योजक बनवतोय, व्यापारी बनवतोय, व्यावसायिक बनवतोय, तर इथल्या भूमिपुत्रांना का नाही बनवू शकत तो? कारण आम्हाला करायला नकोय, आम्हाला ती गोष्ट करायला नकोय. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट तुमच्यासमोर ठेवतोय.
आताच नुकतंच एक पुण्यामध्ये अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये 2 व्यक्ती मारल्या गेल्या. कशामुळे? तर चुकीच्या प्रकारे ड्रायव्हिंग केली. करणारा कोण ड्रायव्हिंग? तर अल्पवयीन एक मुलगा, उद्योजकाचा, एका व्यावसायिकाचा मुलगा, अल्पवयीन मुलगा, दारू पिऊन ती गाडी चालवली आणि त्या गाडीने त्याने उडवलं. वेगवान भरधाव गाडी चालवली आणि एकतर तो कायद्याने नियमाने ते त्याला तो अधिकार नव्हता. परत ती गाडी रजिस्टरसुद्धा झाली नव्हती. म्हणजे तुम्ही विचार करा. पण हे का घडलं मित्रांनो? कारण कोरोना कालामध्ये, त्या काळामध्ये आदित्य ठाकरे, मराठी माणसांचे कैवारी, त्यांनी एक गोष्ट सुरू केली होती, नाईट लाईफ, पब, दारूचे गुत्ते चालू ठेवण्याचे, बिअर बार, वाईन शॉप, रात्री म्हणजे दिवसाभर 24 तास, रात्रभर ते चालतील, तिथे धिंगाणा होईल. त्याचा परिणाम हा आहे. त्याचा परिणाम मी त्याचा एक टाकतोय बघा 2020मधला. आता मुंबईमध्ये सुरुवात झाली आहे, पुण्यामध्ये पण सुरुवात करू. म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा हे विष कालवलं गेलं. नाईट लाईफ काय बनवलं यांनी? तर एक बेवडा बनवला, एक व्यसनी बनवला. त्या युवकाला त्यांनी काय बनवलं? व्यसनी बनवलं. असंच म्हणायला पाहिजे ना मित्रांनो. ह्याच्यावरती चर्चा कधी झाली का? हा जो आदित्य ठाकरे जगाला ओरडून सांगतोय, माझ्या बापाची संघटना नेली, माझ्या आजोबाला चोरलं, माझं नाव चोरलं, माझं अमुक झालं, माझं तमुक झालं. हा त्या कोरोना काळामध्ये त्याचे वडील मुख्यमंत्री आहेत, त्या सरकारचे नेते आहेत आणि त्यावेळेला कोरोनामध्ये लोक कुत्र्या मांजऱ्यासारखे अगदी कीटकांसारखं मरत होते तडफडून. आणि हे काय करत होते चिरंजीव? नाईट लाईफ. आणि त्याचा परिणाम हा पुण्यामध्ये दिसून आला. मित्रांनो बघा, यांची विचारधारा आहे, यांची बुद्धी काय आहे, कुठे चालते, कुठे चालते, किती चालते. मित्रांनो, मला जो एक दोन युवक आणि युवतींनी जो प्रश्न केला बऱ्याच जणांनी, काय तर आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे जे म्हणतायत आमचं अमुक चोरून गेलं, आमचं तमुक चोरून गेलं, हे चोरून गेलं, तेच ह्या BJP ही गद्दार आहे, तर एकनाथ शिंदे गद्दार आहे, त्यांनी संघटना फोडली, अमुक आहे तमुक आहे, त्याचं ते समर्थन करत होते.
मी त्यांना एकच प्रश्न केला मित्रांनो, की तुम्हीच म्हणजे एका वेळेला एकालाच, कारण एका व्यक्तीबरोबरच मी बोलत होतो बोलताना, त्यावेळी भेटताना, तर त्या युवकाला किंवा त्या युवतीवर बोलतोय मी, त्यावेळी त्यांना एकच प्रश्न केला, समजा तुम्ही त्या संघटनेमध्ये असता आणि ती संघटनेची स्थापनेमध्ये किंवा त्या संघटनेला पुढे चालवण्यासाठी त्या संघटनेसाठी तुम्ही घाम गाळलं आहे, तुम्ही रक्त आपलं दिलं आहे त्याला, त्या संघटनेला सर्वस्व प्रदान केलं आहे, आपल्या घरादारावरती तुळशीपत्र ठेवून त्या संघटनेसाठी आपण वाहून घेतलं आहे तुम्ही. असं असताना ते आणि ती संघटना ज्यावेळी तुम्ही बनवली, उभी केली, त्यावेळी एका व्यक्तीने उभी केली का? कुठली संघटना किंवा कुठली संस्था उभी राहते ती एका व्यक्तीच्या आधारावर उभी राहते का? तर नाही. अनेक जण एकत्र येतात, अनेक जण त्याचे मेंबर होतात, कार्यकर्ते होतात आणि ती संघटना उभी राहते. याचा अर्थ काय झाला, ते जे अनेक आहेत, 100 असो, 200 असो, 1000 असो की लाखो असो, ते त्या संघटनेचे कोण झाले? मालक झालेत. प्रत्येकजण, प्रत्येक अगदी लहानसहान कार्यकर्त्यापासून, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यापासून अगदी मोठ्या नेत्यापर्यंत तो त्या संघटनेचा मालक झाला. तो संघटनेचा कोण झाला? सर्वस्वी झाला. तो एकटा नेता नाही होत किंवा एकटा तो व्यक्ती होत नाही. मग सांगा, त्याच्यावरती जर कोण आपला अंमल दाखवायचा प्रयत्न केलेल, आपला एका हे काय म्हणतात हक्क दाखवायचा प्रयत्न करेल, तर तुम्ही मानाल का? नाही, ही माझी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, ही माझ्या बापाने उभी केली आहे. अरे बापाने उभी करताना त्याच्याबरोबर इतर जर होतेत ना, की एकट्या बापाने उभी केली, तुझ्या एकट्या बापाने तर नाही उभी केली ना, इतरांनी सुद्धा त्याला योगदान दिलं आहे, त्याच्याबरोबर तुझ्या वडिलांबरोबर ते इतरसुद्धा उभे होते, म्हणून ही संघटना उभी राहिली. मग इतर जे आहेत त्याचे कार्यकर्ते, नेते, ते सुद्धा त्याचे मालक झालेत. मग एकनाथ शिंदेनी तर ती गोष्ट केली, तो निर्णय घेतला, त्याला कळलं की आता ही कोणाच्या तरी एकाच्या हातात जाते, मालकी हक्क दाखवला जातोय, आपली हुकुमशाही तिथे आता नरेंद्र मोदीजींना म्हणतायत हुकुमशाही म्हणून. मित्रांनो, इथे हुकुमशाही होती. त्या संघटनेमध्ये उद्धव ठाकरे हुकुमशाहसारखे वागत होते. तिथे त्यांनी लोकतंत्र आणलं का त्या संघटनेमध्ये? लोकतंत्र म्हणजे काय? सर्व जे काय त्याच्यात आहेत कार्यकर्ते त्यांच्या सर्वांच्या मतानुसार ती संघटना चालायला पाहिजे, निर्णय त्यांच्या मतानुसार घ्यायला पाहिजेत. मी हम करे सो कायदा, मग त्यावेळी काय करणार? ज्यांना ही गोष्ट खटकणार किंवा आता हे जर असंच चालू राहिलं तरी संघटना ही संस्था नेस्तानाबूत होईल, बेचिराख होईल, असं ज्यावेळी लक्षात येईल तुम्हाला त्यावेळी तुम्ही काय कराल? जे एकनाथ शिंदेने केलं तेच करणार की नाही? हां हां सर, बरोबर. तेव्हा त्यांना ते कळते की काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. याचा अर्थ काय मित्रांनो झाला, तुमच्याकडे व्हॉट्सअप आहे, तुमच्याकडे यूट्यूब आहे, तुमच्याकडे गुगल आहे, तुमच्याकडे हे सामाजिक माध्यम आहेत. मला वाटलेलं की सामाजिक माध्यम असल्यामुळे आताचा युवक आहे किंवा युवती आहे ते परिपक्व झाले असतील, ते सुज्ञ झाले असतील, त्यांना ह्या पुऱ्या जगाची माहिती त्यांना एका क्लिकमध्ये मिळते आहे. ते त्याच्यावरती अभ्यास करून, रिसर्च करून, माहिती मिळवून ते निर्णय घेऊ शकतात. मित्रांनो, तसं दिसलं नाही मला. ह्याचं दुःख आहे मला, ह्याचं दुःख आहे. मी नरेंद्र मोदीचा विरोध करणं किंवा नरेंद्र मोदीला समर्थन करणं किंवा उद्धव ठाकरेला समर्थन करणं, उद्धव ठाकरेला विरोध करणं असं म्हणतच नाही आहे. समर्थन कोणाचं करायचं आणि कोणाचा विरोध करायचा, विरोधाला विरोध आणि समर्थनाला समर्थन नको आहे. कोणाचं समर्थन करायचं आहे तर योग्य नीतीचा, योग्य नीतिमत्ताचा, योग्य उद्देशांचा, योग्य उद्दिष्टांचा. तो काय कार्य करतोय, त्याची नीतिमत्ता काय, त्याची विचारधारा काय आहे, त्याचं समर्थन करायला पाहिजे. जर ती नकारात्मकता असेल, ते निगेटिव्ह असेल तर त्याचा विरोध करायला पाहिजे. मग तो कोणीही असो, उद्या जरी देव खाली उतरला आणि तो जर नकारात्मक वागायला लागला तर त्याचाही विरोध करायला हरकत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन म्हणतोय मी, देव ज्याला तुम्ही मानता किंवा मानत नाही, तो जरी उतरला तर त्यांनी जर चुकीचं वक्तव्य केलं, चुकीचं कार्य केलं, चुकीचं निर्णय घेतले तर त्याचाही विरोध व्हायला हवा. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट दिसून आली बऱ्याच युवकांकडून, युवतीमधून. आपल्या पालकांवरती त्याने आक्षेप नोंदवले, आपल्या पालकांवरती, आपल्या आईवडिलांवरती. एका युवतीने काय म्हटलं की माझा माझ्या आई वडिलांशी पटत नाही. अरे का नाही पटत? तू कधी समजून घ्यायचा प्रयत्न केला का तुझ्या वडिलांना? किंवा तुझ्या मनात काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलात का? तुम्ही जर एका घरामध्ये राहताय, एका कुटुंबामध्ये राहताय, जर तुम्ही तुमच्या वडिलांशी, आईवडिलांशी, तुमचे जे घरात जे ज्येष्ठ आहेत त्यांच्याशी तुम्ही जर हे करू शकत नाही आहेत, त्यांच्या विचारधारेशी किंवा आपल्या विचारधारेला त्यांना समजावून सांगू शकत नाही आहेत, मग काय तुम्हाला म्हणावं?
मग तुम्ही देशाचा काय विचार करणार? जर तुम्ही आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये जर आपण एकी ठेवू शकत नाही आहे, एकमेकांचे समज गैरसमज दूर करू शकत नाही आहेत, आपले आईवडील आपल्याला आपल्या भल्यासाठी सांगतायत, आपल्या उद्धारासाठी सांगतायत, हे तुम्ही समजू शकत नाही आहेत का? आताची पिढी का असं म्हणते? कारण त्यांना असं वाटतं की आम्हाला खूप अक्कल आली आहे, अकलेचे शिंग फुटली आहेत. मित्रांनो, हेच मला दिसून आलं. बरं झालं जो मी त्या दिवशी निर्णय घेतला, त्या निर्णयातून मला फक्त या निवडणुकीचाच विषय नाही करायचा आहे. आज जो मी विषय करतो आहे निवडणुकीपुरतं नाही आहे, नरेंद्र मोदी 400 पार करतील की नाही ह्याचा नाही आहे. दुःख याचं आहे की आजची युवक आणि युवती, मग ते फक्त महाराष्ट्रीयनच नाही म्हणत मी, इतर जे आहेत, अगदी ते गुजरातींमध्ये असो किंवा ते भैया असो किंवा पंजाबी असो, मला असंच दिसलं. मी जो आता इतक्या वर्षात जो विचार करतो आहे, जे काय चर्चा केली आहे मी, ते मला युवक आणि युवतींमध्ये हीच कमतरता दिसून आली. कम्युनिकेशन नाही, कम्युनिकेशन गॅप आहे, किंवा एखाद्या गोष्टीचा अभ्यास करायचा नाही, पडताळा करायचा नाही, सर्च करायचा नाही, उचलली जीभ लावली टाळ्याला, कोणाशी संवाद साधायचे नाहीत. संवादाचा विषय आला की त्याच्याबरोबर शिव्यागाळ करायचे. आता तशीच एक गोष्ट घडली, मी काल त्याचा उल्लेख केला माझ्या मुलीबाबत. संवाद नाही साधला, पण मला एक गोष्ट गेली, अर्बनमधून म्हणजे शहरामधून जर आपण म्हणजे मेट्रो सिटीमधून जर बाहेर पडलो आणि गावाच्या ठिकाणी गेलो तर गावच्या ठिकाणचे जे काय आहेत युवक आणि युवती, त्यांच्यामध्ये कुठेतरी सामंजस्यता आहे, त्यांच्यामध्ये कुठेतरी अदबी आहे, कुठेतरी प्रामाणिकपणा आहे, कुठेतरी ते समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. पण शहरामध्ये जे युवक आणि युवती आहेत त्याच्यामध्ये जास्त करून मला असंच दिसलं. मी एक शिक्षक म्हणून काम केलेलं आहे मित्रांनो, एक 5-6 वर्ष मी शिक्षक म्हणून सुद्धा काम केलं आहे, 5वी ते 10वी ह्या विद्यार्थ्यांना मी शिकवलं आहे. त्यामुळे त्या काळातसुद्धा मी हेच गोष्ट अनुभवली. त्याचा आता मला काय होते, जाणीव होते. पण दुःख का होते, आज तुमच्याकडे एक क्लिक आहे, त्यावेळी नव्हतं. एक 10-15 वर्षापूर्वी एक क्लिक नव्हती. एक क्लिक केलं की लगेच माहिती मिळायची गुगलवरती वगैरे. ते एक 10-15 वर्षापूर्वी नव्हती.
पण आता हे सर्व असतानासुद्धा तुम्ही जर अनपढ राहाल, बेअक्कल राहाल, बुद्धिभ्रष्ट राहाल तर कसं होईल? मित्रांनो, आणखीन एक मी प्रश्न उपस्थित करतोय. जे मराठीचे कैवारी आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा, आणि जे मराठी मराठी म्हणून बोंबलतायत, परप्रांतीयांना शिव्या घालतायत, गुजराती मारवाडी करतायत, भैया पंजाबी मद्रासी करतायत, त्यांना मी एक प्रश्न करतो. मित्रांनो, मराठी पाट्या आणि त्याच्यासाठी काय झालं, आंदोलनं झाली, ठीक आहे, योग्य आहे, मानलं मी. पण माझं म्हणणं काय आहे, माझं मत काय आहे, तर ते मराठी पाटी असण्यापेक्षा नुसत्या त्या दुकानावरती त्या दुकानाचा मालक, चालक, तो व्यावसायिक, व्यापारी हा मराठी का असू नये? त्यांनी हे उद्योग का खोलू नये, ते व्यवसाय का खोलू नये? आम्ही फक्त मराठी पाट्या आणि त्याच्यात कामगार कोण, नोकर कोण, झाडू मारणारा कोण, तर मराठी. म्हणजे बघा किती नामुष्की आहे. महाराष्ट्रात येऊन एवढ्या हजारो किलोमीटरवरून तो भैया, तो मद्रासी, तो पंजाबी, तो गुजराती इथे येतोय आणि तो व्यावसायिक होतोय आणि कोणाला नोकरदार बनवतोय तर मराठी माणसाला. म्हणजे किती शान आहे. आणि आम्ही दोष कोणाला देतोय? त्या गुजराती मारवाड्यांना, त्या भैयांना, त्या पंजाबींना, त्या मद्राशांना. लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. उघडा डोळे नीट पहा, उघडा डोळे नीट पहा. आम्ही विरोध कोणाला करतो तर एखाद्या मराठी व्यावसायिकाला. त्याचं उदाहरण मी दिलं आहे, जो मला झालेला विरोध आम्हीच करतो. असे बरेचसे असंख्य उदाहरणं आहेत माझ्याकडे, पण व्हिडिओ वाढत जाईल म्हणून मी जास्त काही त्याचे विषय मांडत नाही आहेत. जेवढं भाग बनवायला जाईल तेवढं कमी आहे, बोलायला जाईल तेवढं कमी आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, मराठी पाट्या नको नुसते, तर त्या मराठी जे काय दुकानं आहेत, व्यवसाय आहेत, व्यापार आहे, त्याचा व्यापारी, त्याचा व्यावसायिक हा महाराष्ट्रीयन असावा, आपण बनावं, तो उद्योजक आपण असावा. तिथे मी का नव्हे, तिथे मी का नव्हे हा ज्यावेळी प्रश्न निर्माण होईल त्यावेळीच ह्या महाराष्ट्राचा, ह्या मराठी माणसाचा उद्धार होईल. आरक्षणाचे झेंडे कसले मिरवताय, भिकाऱ्यांसारखं कटोरे घेऊन कुठे फिरताय? आरक्षण आरक्षण कसलं आरक्षण? आणि मित्रांनो, मराठा ही जात नाही आहे, याचा उल्लेख मी यापूर्वीसुद्धा केलेला आहे. मराठा ही जात नाही आहे. जो महाराष्ट्रात राहतो तो प्रत्येक मराठी भाषिक हा मराठा आहे. हे इंग्रजांनी आणि त्या मोगलांनी दिलेलं नाव आहे मराठा. त्यांच्या विरोधात त्यांचे शत्रू कोण तर मराठा. मग तो कुणबी असो, तो भंडारी असो, तो अमुक, तो कोणी असो, मग तो मराठा.
मित्रांनो, लक्षात आलं का? मराठा ही जात नाही आहे. तुम्ही जर मराठा असेल, मरहट्टी नको, हट्टीपणा सोडा, मोडेन पण वाकणार नाही, थोडंसं नम्र व्हायची पण तयारी ठेवा, नम्रता ठेवा, तरच तुम्ही पुढे जाऊ शकाल. मोडेन पण वाकणार नाही. जिथे वाकायला नको तिथे वाकू नका, पण जिथे गरज आहे वाकायला, जिथे नम्र व्हायची गरज आहे तिथे नम्र व्हा, तरच तुम्ही उद्योजक व्हाल, व्यापारी व्हाल, तरच तुम्ही व्यावसायिक व्हाल. मित्रांनो, लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. हिंदी चित्रपटातला मेरे देश को रखना मेरे बच्चों संभाल कर, मेरे देश को रखना बच्चों संभाल कर. आता नक्कीच असंच आहे की माहिती नाही, पण त्याचं मिनिंग हेच आहे, अर्थ तोच आहे. म्हणजे जर मी माझ्या मुलांना, म्हणजे माझी मुलगीसुद्धा त्याच्यात आली, त्यांच्या हातात, त्या युवकांच्या हातात हा जर देश सुपूर्द करायचा ठरवला तर ह्या देशाचे सूत्र हे कसे सांभाळणार ह्याचा प्रश्न पडला मला. ही जी काय मी सर्वे केला त्या सर्वेमधून नरेंद्र मोदी 400 पार किंवा राहुल गांधीची वाताहात हा विषय नाही माझ्यासाठी मित्रांनो. मी विषय काय घेऊन आलो आहे, हे जे युवक आहेत आणि युवती आहेत त्यांच्या हातात जर ही सूत्र दिली देशाची तर हे देश कसं चालवणार? कारण कुठेही अभ्यासाचा लवलेश नाही, विचार कुठेच नाही. त्यांची विचारधारा काय आहे, आपली विचारधारा काय आहे, पक्की विचारधारा काय आहे, आपण कशासाठी लढतोय, कोणासाठी लढतोय, कोणाला विरोध करतोय, कोणाचं समर्थन करतोय, काहीच माहिती नाही. एखादा मेंढा चालला आहे, त्या मेंढ्यामागे चालले आहेत, म्हणजे तो ध्रुव राठी, तो ध्रुव राठी एक मेंढा आहे, त्याच्या मागे सर्व चालले आहेत. त्या ध्रुव राठीवर सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. पण मी सर्च करतोय, अभ्यास करतोय, समजून घेतोय त्याचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, आणि त्याच्यानंतरच मी व्हिडिओ बनवेन. कोणाला तरी विरोध करायचा म्हणून मी विरोध नाही करत. मित्रांनो, जर मी जे काय मांडतोय, जे काय मी बोलतोय ह्याच्यात काय कमतरता असेल तर तुम्ही मांडू शकता, पण कसं विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक. विरोधाला विरोध नको, शिव्याला शिव्या, शिव्या घालायच्या म्हणून शिव्या घालू नका, कारण बरेच जण कमेंट बॉक्समध्ये शिव्या घालतात काही विचार न करता. का तर चाटुगिरी, चमचेगिरी, हुजरेगिरी याच्या पलीकडे त्यांना काहीच माहिती नाही. मित्रांनो, तुम्ही जर सक्षम असाल, तुमच्या जर कुवत असेल तर ह्या महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर संध्या आहेत, त्या संध्येतून तुम्ही रोजगार मिळवू शकता, व्यवसाय मिळवू शकता, उद्योजक बनू शकता. पण तुम्ही होऊ शकलात नाही, कारण तुम्हाला फक्त दोष द्यायचा आहे त्या गुजराती मारवाड्यांना, त्या मद्राशांना, त्या पंजाब्यांना, त्या भैयांना, बस. मी उदाहरणं तुमच्यासमोर दोन ठेवली होती. एक दुकानाचं, माझ्या व्यवसायाबद्दल.
तुम्हाला उदाहरण ठेवलेले आहेत, लक्षात आलंच असेल तुम्हाला. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.